माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे पुतणे डॉ.जितेश कदम यांना पदवीधरची उमेदवारी जाहीर. पुणे पदवीधर मतदारसंघातून मिळाली उमेदवारी. सोशल मीडियावर कार्यकर्त्यांनी घातला धुमाकूळ. पदवीधर आमदारसाठी जितेश कदम यांना न्याय मिळाला पाहिजे. कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे. वादळ घोंघवणार. या प्रकारच्या चर्चांना सोशल मीडियात ऊत आला असून क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर या चर्चा काँग्रेसचे कार्यकर्ते करू लागले आहेत. परंतु पदवीधर मतदारसंघाचा विचार केला तर महाविकास आघाडीमधून मागील निवडणुकीत राष्ट्रवादीकडून सध्याचे पदवीधर आमदार अरुण लाड यांनी निवडणूक लढवली व जिंकली सुद्धा. मागील वेळेप्रमाणे या मतदारसंघावर राष्ट्रवादी पक्षाने दावा केला तर जितेश भैया कदम हे पुणे पदवीधर मतदारसंघाच्या उमेदवारीचे दावेदार कसे काय ठरू शकतात, हा प्रश्न उपस्थित होतो. डॉक्टर जितेश कदम यांना पुणे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवायची असेल तर काँग्रेस पक्षाचे आमदार माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रयत्नामधून हा मतदारसंघ काँग्रेसकडे घ्यावा लागेल. नसेल तर राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करून उमेदवारी मिळवावी लागते की काय, हे येणारा काळच ठरवेल. परंतु खरोखरच जितेश कदम हे पदवीधर उमेदवारीसाठी इच्छुक आहेत की कार्यकर्त्यांनी उठवलेल्या वावड्या आहेत, हे एकमेव जितेश कदमच स्पष्ट करू शकतात.